नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कोणताही निधी बेकायदेशीररित्या वळवलेला नाही, लाडकी बहीणवरून सीएम फडणवीसांचे स्पष्टीकरण, म्हणाले सर्व खर्च नियमानुसारच. भाजपाने दरोडा टाकत निवडणूक आयोगाच्या मदतीने विजय मिळवला, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. तर नाना पटोले हे महाराष्ट्राचे पप्पू, आमदार परिणय फुकेंची बोचरी टीका, पराभवाचे आत्मचिंतन करण्याचा दिला सल्ला. आणि निवडणूक झाली की किरण कुलकर्णींची बदली का केली, त्यांची नार्को टेस्ट करा, हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी, मुख्यमंत्र्यांवरही केले गंभीर आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील चाकरवाडी येथे आंतरराष्ट्रीय शिवकथा प्रवक्ते श्री प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला आजपासून सुरुवात झाली आहे. दिनांक आठ ते चौदा जून दरम्यान दररोज दुपारी एक ते चार या वेळेत ही कथा होणार आहे. मराठवाड्याचा कुंभ मेळावा म्हणून या शिवमहापुराण कथेकडे पाहिले जात आहे. केवळ मराठवाड्यातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून आणि परराज्यातून देखील भाविक भक्त मोठ्या संख्येने चाकरवाडी दाखल झाले आहेत. दरम्यान काल रात्री उशिरा प्रदीप मिश्रा यांचे चाकरवाडी येथे टाळ मृदंगाच्या गजरात स्वागत करण्यात आले. प्रदीप मिश्रा यांनी संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज आणि आईसाहेब यांच्या समाधीचे दर्शन घेतले. संत महंतांच्या आशीर्वादाने व्यासपीठ पूजन, ग्रंथदिंडी आणि मंगल कलश स्थापनेनंतर आज प्रत्यक्ष शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली. येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी तब्बल चार लाख भाविक बसतील एवढा अडीच लाख स्क्वेअर फुटात वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला असून सहा ठिकाणी एकशे पन्नास एकरामध्ये पार्किंगची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याचे तीनशे टँकर तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून दोनशे चाळीस पोलिसांसह सात हजार स्वयंसेवक सेवेत हजर असणार आहेत. तर भाविकांसाठी चोवीस तास भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे व परिसरात काल शनिवार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यामुळे बारसवाडा येथील शेतकरी राम चव्हाण यांच्या घरावरचे पत्रे उडाले, तसेच अनेक झाडे देखील उन्मळून पडली. त्यामुळे मोसंबीच्या बागांच्या मृग बहाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी शासनाने बारसवाडा परिसरातील पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी बारसवाडा परिसरातील शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. यावर्षी मे महिन्यातच पुरेशा प्रमाणात पाऊस पडल्यामुळे बीड शहरापासून जवळच असलेले बिंदुसरा धरण आणि त्याजवळच असलेला कपिलधार धबधबा देखील ओसंडून वाहत आहे. या ठिकाणी आनंद घेण्यासाठी बीड शहरासह जिल्हाभरातून पर्यटक येतात. यावर्षी पावसाळ्याच्या अगोदरच धबधबा वाहत असल्यामुळे सहलीचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी तरुण वर्गाने मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु धबधब्याच्या ठिकाणी कोणीही सुरक्षा रक्षक नसल्यामुळे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेले तरुण मंडळीही धबधब्याच्या वरच्या भागात जाऊन हुल्लडबाजी करताना दिसून येत आहेत. या हुल्लडबाजीमुळे त्या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता असून त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीकडे वेळीच लक्ष देऊन त्या ठिकाणी हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांचा बंदोबस्त करावा अशी मागणी त्या ठिकाणी आलेल्या पर्यटकांकडून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. काल दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एल सी बी बीड येथील पी एस I Shriram Khatavkar यांनी दिंद्रुड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री महादेव ढाकणे यांना माहिती दिली की जवळा बाजार तालुका औंढा नागनाथ येथून एका इसमाचे अपहरण करण्यात आले असून त्यास काही इसमांनी इर्टिगा कार क्रमांक एम एच चौवेचाळीस ए ई अकरा एक्क्याण्णव मध्ये टाकून घेऊन आले असून त्यांचे लोकेशन पात्रूड तालुका माजलगाव येथे आले आहे. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक ढाकणे यांनी तात्काळ पोलीस स्टेशन दिंद्रुड येथील पोलीस शिपाई साळुंके, गायकवाड आणि बनसोडे यांना तेलगाव येथे पाठवून नमूद वर्णनाच्या कारचा शोध घेण्याचे सांगितले असता पोलीस पथकाने तेलगाव येथे स्थानिक नागरिकांच्या मदतीने नमूद कार थांबवून अपहरण झालेला इसम बळीराम लिंबाजी सावंत तसेच अपहरण करणारे नामदेव माणिक घोळवे राहणार आंबेवडगाव तालुका धारूर, श्रीमती नागराबाई सुदाम तोंडे राहणार धार रोड परभणी, हल्ली मुक्काम जवळा बाजार तालुका औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली आणि बाबूराव गोविंदराव बडे राहणार कासारी तालुका धारूर यांना त्यांच्याकडील कारसह ताब्यात घेऊन त्यांना पोलीस स्टेशन दिंद्रुड येथे आणले. चौकशीनंतर समजले की पैशाच्या व्यवहारातून यातील आरोपी श्रीमती नागराबाई सुदाम तोंडे हिने तिच्या साथीदारांच्या मदतीने बळीराम लिंबाजी सावंत यांचे अपहरण केले होते. अपहरण झालेल्या व्यक्तीस अपहरणकर्त्यांनी मारहाण केल्याने त्रास होत असल्याचे सांगितल्यामुळे बळीराम लिंबाजी सावंत यांच्यावर सरकारी दवाखाना येथे औषधोपचार करण्यात आले. आरोपी व पीडित इसम यांची माहिती पोलीस उपनिरीक्षक महादेव जिवारे, पोलीस स्टेशन औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली यांना देण्यात आली. औंढा नागनाथ येथील तपास पथक दिंद्रुड येथे आल्यानंतर पीडित व्यक्ती, आरोपी व गुन्ह्यात वापरलेली कार त्यांच्या ताब्यात देण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस शिपाई साळुंके, गायकवाड आणि बनसोडे यांनी मिळून केली. मसाजोगचे सरपंच संतोष_देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराड व सहकाऱ्यांवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला असून वाल्मिक कराडला मकोकातून दोषमुक्त करण्यात यावे अशी मागणी कराडच्या वकिलांकडून करण्यात आली होती. आता या प्रकरणात एक नवाच ट्विस्ट आला असून या प्रकरणातील फिर्यादींनी देखील आपले म्हणणे न्यायालयात अर्जाद्वारे मांडले आहे, अशी माहिती स्वर्गीय संतोष_देशमुख यांचे बंधू धनंजय_देशमुख यांनी दिली आहे. धनंजय_देशमुख यांनी न्यायालयात सादर केलेल्या अर्जात असे म्हटले आहे की C I D S I T कडून दोषारोप पत्र दाखल करण्यात आले आहे. त्यात खंडणी ते खून हे दोन्ही प्रकरणे एकत्रित आहेत, त्यामुळे खंडणीतूनच हा खून झाल्याचे सिद्ध झाले आहे. या आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे असे अर्जात म्हटले आहे. तसेच संतोष_देशमुख हत्या प्रकरणात गुंतलेल्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा होणार असून यातून कोणी सुटणार नाही. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना देखील कठोरातील कठोर शिक्षा व्हावी असेच म्हणणे असल्याचे धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. दरम्यान विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विशेष मकोका न्यायालयात अर्ज दाखल केला असून या अर्जावर सतरा तारखेला सुनावणी होणार आहे. त्यानुसार आता सतरा तारखेला कराड यांच्या संपत्तीच्या जप्तीवर काय निकाल येतो, तसेच मकोकामधून दोषमुक्त करण्याच्या अर्जावर न्यायालयात काय सुनावणी होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. हिंदी, अवधी, भोजपुरी अशा इतर चार भाषांमधील नऊ हिट चित्रपटानंतर आपल्या भूमिपुत्राच्या मराठी सिनेमासृष्टीतील पहिलाच मराठी चित्रपट वामा लढाई सन्मानाची हा संपूर्ण महाराष्ट्रात मागील तीन आठवड्यांपासून हाऊसफुल सुरू आहे. बीडकरांनी देखील आपल्या भूमिपुत्राच्या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी बीड येथील तनिष्क टॉकीज येथे बीडमधील समस्त पत्रकार बांधवांसाठी वामा लढाई सन्मानाची स्पेशल शोचे आयोजन करण्यात आले होते. या चित्रपटास पत्रकार बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या प्रसंगी अभिनेते डॉक्टर महेश कुमार यांनी सर्व उपस्थित पत्रकारांचे आभार मानले व महिला सशक्तीकरणावर आधारित हा चित्रपट असल्यामुळे चित्रपटगृहामध्ये सकाळच्या नऊच्या शोला येणाऱ्या पहिल्या दहा महिलांसाठी हा चित्रपट दररोज विनामूल्य असल्याचे त्यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी पत्रकार वैभव स्वामी, एस एम युसुफ, आत्माराम वावळ, डॉक्टर संजय तांदळे, भागवत वैद्य, अभिजित नखाते, शिवप्रसाद शिरसाट, रईस खान, राजू वंजारे आदी पत्रकारांसह महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.